तर स्वतःच्या बुद्धीच्या आणि युक्तीच्या जोरावर. आणि अखेर खानाच्या भेटीची वेळ ठरली. महाराज येत आहेत अशी गर्जना झाल्याबरोबर अफजल खान उठून उभा राहिला. समोर बघतो तर काय, पाच साडेपाच फूट उंचीचे देखणे रुबाबदार राजे शिवाजी येताना दिसले. तसं खानाने वकिलाला विचारलं, "ये शिवाजी?" तशी वकिलानं मान डोलावली आणि भेटीसाठी खान दोन पावलं पुढे झाले. बाहू फैलावले, तसे राजे दोन पावले पुढे झाले. खानाच्या मिठीत गेले. खानाचे बाहू महाराजांच्या पाठीवर पडले. दाब पडला, जोर वाढला, मिठी आवळली गेली. राजा गुदमरले. खानाची कटार महाराजांच्या पाठीवरून अंगरखा फाडत निसटली. दगा जाणवला तसं महाराजांनी वाघनखं काढले आणि खुपसली खानाच्या पोटात. दगा करत खान कोसळले. खानाचा कोथळा बाहेर पडला. खान संपला. पण बेसावध महाराजांवर मात्र कृष्णाजी धावून आले. राजांच्या मस्तकावर वार झाला. राजे हेलकांडले. त्या संधीचा फायदा घेत सय्यद बंडा पुढे झाला आणि आपला दानपट्टा महाराजांवर चालवणार तोपर्यंत जीवा महालाने आपल्या दानपट्ट्याने त्या सय्यद बंडाचा हात वरच्या वर छाटला आणि इतिहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा, वाचला. खरं तर खान संपला, पण इथे एक विचार करा, जर सय्यद बंडाने जर जीवा महालाने सय्यद बंडाचा हात छाटण्याऐवजी जर सय्यद बंडाने महाराजांचं मस्तक छाटलं असतं तर? आणि मग आम्हाला लक्षात येतं महाराजांचं नियोजन, महाराजांचं प्लॅनिंग.